तुम्हाला गावाकडे व्यवसाय सुरू करायचा आहे, पण कोणता करावा, कसा करावा, कुठे करावा? माझ्याकडे 2 एकर क्षेत्र आहे, माझ्याकडे 5 एकर क्षेत्र आहे. सर, माझ्याकडे गावाकडे घर तर आहे, घराशेजारी जमीन आहे, याच्यावरती मी कोणता बिझनेस सुरू केला पाहिजे? हा प्रश्न प्रत्येक उद्योग मंथनला लोक मला विचारतात आणि ह्याच प्रश्नाचं उत्तर खरं तर उद्योग मंथन या कार्यक्रमामध्ये तुम्हाला मिळतं. आपल्या गावाकडे महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे जिल्हे असतील, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आहात तेही मला कमेंट करून सांगा की तुमचा जिल्हा कोणता. कारण सांगली असो, सातारा असो, कोल्हापूर असो, सोलापूर असो, धाराशिव असो, नगर असो, छत्रपती संभाजीनगर असो, नाशिक असो, धुळे असो, जळगाव असो, नंदुरबार असो, हिंगोली असो, यवतमाळ असो, अमरावती असो, वाशिम असो किंवा अगदी नागपूर असो, प्रत्येकाच्या मनात हाच प्रश्न असतो. माझ्याकडे जमीन आहे, माझ्याकडे घरात काही माणसं आहेत, माझ्याकडे खिशात काही 2-3 लाख रुपये आहेत, मी माझ्या गावाकडं शेतामध्ये माझ्याकडे जी शेती आहे त्यामध्ये मी काय करू शकतो? हा अगदी मुंबईकरांचाही प्रश्न असतो, पुणेकरांचाही प्रश्न असतो, सगळ्यांचा. जो गावाकडून शहरामध्ये शिफ्ट झाला आहे अशा प्रत्येकाला या प्रश्नाचं कायम टेन्शन असतं की सर मैं क्या कर सकता हूँ, मेरे पास तो ज़मीन है, मेरे पास आदमी है, मेरे पास पैसा है. भाई, इन सारे सवालों के जवाब आपको मिलने वाले हैं हमारे उद्योग मंथन प्रोग्राम में. उद्योग मंथन कधी आहे? 26 मे रोजी, 26 मे रोजी पुण्याला हॉटेल सरगम येरवडा येथे. हा कार्यक्रम पेड स्वरूपात असतो. साधारण एका दिवसाचे कार्यक्रमाची फी 2450 रुपये आहे. यामध्ये चहा, नाश्ता, जेवण, त्या दिवशीचे व्हेन्यू चार्जेस, हा सगळा खर्च, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह खर्च त्यामध्ये गृहीत धरलेला असतो. ज्यांना ॲडमिशन करायचं असेल त्यांनी आत्ता आपला 7272971971 या नंबरला फोन करा आणि तुमचं प्रतिव्यक्ती ॲडमिशन जे असेल ते कन्फर्म करा. हा एक दिवसीय कार्यक्रम आहे. येत्या 26ला तारखेला होतो, मी रविवारी कार्यक्रम आहे. सकाळी 9ला कार्यक्रम सुरू होतो, संध्याकाळी 6ला संपतो. तुमच्या डोक्यात काही बिझनेस आयडिया असतील त्याविषयी आपण चर्चा करूच, पण स्पेशली तुमच्या गावाकडे कोणता बिझनेस करता येईल, कोणत्या बिझनेसला अगदी आपल्याकडे धाराशिवमध्ये स्कोप आहे, कोणता बिझनेस हा विदर्भात चालू शकतो, कोणता बिझनेस हा इथे पश्चिम महाराष्ट्रात पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, मुंबई इथे करायला हवा. अगदी तुम्ही शहरी जरी असाल, म्हणजे शहरात जरी राहत असाल आणि गावाकडे काही सुरू करायचं, मग ते मॅनेजमेंट कसं करावं, तुम्ही इकडे शहरात राहून तिकडे गावाकडचं युनिट कसं मॅनेज करू शकाल, तिकडे काय लोकांना जबाबदारी द्यावं लागेल, नक्की मनुष्यबळ किती लागेल, आपल्याला जागा किती लागेल, मग ती जागेचे काय परमिशन्स असतात का, कोणत्या बिझनेसला किती कोणत्या परमिशन्स लागतात, कशाला स्कोप राहील सर, माझ्या भागात जे रॉ मटेरियल पिकतं त्याच्यावरती मी काय प्रक्रिया करू शकतो, यासारख्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्या उद्योग मंथन कार्यक्रमामध्ये आपण देतो, राईट.
युजली उद्योग मंथन कोणासाठी आहे? ज्यांना स्वतःचा बिझनेस सुरू करायचा आहे, पण कोणता, कसा, कुठे, कशा पद्धतीने, सुरुवात कुठून करू, एवढंच भांडवल आहे, एवढीच जागा आहे, एवढीच माणसं आहेत, पहिला व्यवसाय व्यवस्थित होत नाही, नोकरीच सोडायची आहे, अशा वेगवेगळ्या लोकांसाठी it's a first program in Marathi or Maharashtra ज्यामध्ये उद्योगांचं कन्फ्युजन दूर होतं, राईट? इथे टेक्निकल नॉलेज नसतं, हा टेक्निकल प्रोग्राम नाही आहे, हा कन्सेप्च्युअलाइज प्रोग्राम आहे. हे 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 क्लिअर होण्यासाठी सगळं आहे, राईट? सो एका व्यक्तीची एका दिवसाची इन्व्हेस्टमेंट किती आहे? 2450 रुपये. या ज्यांना ॲडमिशन घ्यायचं असेल त्यांनी आत्ता आपल्या 7272971971ला फोन करा, ॲडमिशन घ्या आणि मगच या. डायरेक्टली येऊ नका, कारण तिथे लिमिटेड जागा असतात, अडचण होऊ शकते. आणि तुमच्या डोक्यात पण जर काही बिझनेस आयडिया असतील, तुम्ही यूट्यूबवर बघता, तुम्ही काही दुसऱ्या गोष्टींकडे बघता, तर त्या आयडिया घेऊन सुद्धा या, राईट? कारण आपल्याला तिथे चर्चा करायला वेळ मिळतो. यंदा लिमिटेड सीटसाठीच मी करतोय दरवर्षी जे. आणि प्लीज हे विचारू नका की तुमच्या भागात कधी होणार आहे, कुठेही कार्यक्रम होणार नाही. मला माहिती खूप सारे जे माझ्यासारखे स्पीकर्स आहेत ते पूर्ण महाराष्ट्र दौरा काढत असतात. आपल्याकडे नो महाराष्ट्र दौरा आहे. पहिले नगरला होत होता, आता कायमस्वरूपी पुण्यालाच होणार आहे. आत्ता कार्यक्रम झाला की 2-3 महिने होणार नाही आणि लिमिटेड लोकांसोबत आपण प्रोग्राम करतो, राईट? सो कन्सेप्ट लक्षात आली. सो हाही प्रश्न विचारू नका. सगळ्या महाराष्ट्रासाठी एकच ठिकाणी कार्यक्रम आहे, पुण्याला हॉटेल सरगम येरवडा 26 मेला. ॲडमिशनसाठी नंबर आहे 7272971971. कन्सेप्ट लक्षात आली. सो तुम्हाला तुमचे काही प्रश्न असू द्या, ते काही प्रश्न स्कोप, डिमांड आणि future related, definitely you come at Udyog Manthan, discuss with me आणि मग आपण पुढे प्लॅन करूया. चालेल? सो वर्कआउट करा आणि खरोखर हा कार्यक्रम आल्यावर तुमचा कन्सेप्ट क्लिअर झाला, डाऊट क्लिअर झाले, प्रॉब्लेम क्रिएट झाले, मेंदू फोकस झाला, मग लवकरात लवकर स्वतःचा बिझनेस सुरू करा.